नाही. जागृतीच्या पायी स्वप्न,
काय काय
याच्या पायी ते स्वप्न नाही, जागृतीच्या पायी.
जागृती पाहिजे.
जागृतीच्या पायी स्वप्न नाही
हम्म.
हा
आणि
स्वप्नाच्या पायी जागृती नाही.
आणि परमात्म्याच्या चैतन्याच्या पायी आता चैतन्य आहे,
स्वप्नाच्या पायी जागृती. हा
हां, आता चैतन्य आहे.
आता आहे, आता श्वास आहे,
हा, चैतन्य
हम्म.
आता मांस आहे, आता कातड आहे, आता साडी आहे, आता बांगड्या आहे, आता आणि आता चैतन्य आहे, आता देव आहे का?
साडी.
देव आता नाही,
आहे.
आता आहे.
आहे.
पण असा देव आहे
हा,
आणि असं हे असे कातड आहे ते आपल्याला काय वाटतं की मा माईच आहे का नाही? नाही, माईच्या इटाळात कोणाचं
माईचं वाटतं. माईच्या
आईच्या
मायेच्या विचारात.
इटाळाचं.
इटाळाच.
हे काय
माईच्या इटाळात.
माईच्या इटाळात असं घट झालेले. जसं आता आपण श्रीखंड खाल्लं का नाही?
<laughs>
आ
खाल्लं ना.
खाल्लं.
<laughs> मग ते दुधाचं घट झालं होतं
हो.
आणि त्याच्यात साखर काढली, काय कमी
हा.
हो.
सागर
तस हे रडकं झालं,
हो.
हे रडकं झालं, हे बी रडकं झालं. पण हे रडकं नाही फडकं नाही, माईच्या विचाराचं आहे. आणि तसं जसं तुमच्या पायी स्वप्न नाही, स्वप्नातली काळी बी नाही
हम्म.
आणि स्वप्नातली माडी बी नाही तुमच्या पायी,
नाही.
हम्म.
तुम्ही तर पसरली.
हो.
आणि आत्म्यापायी हे काहीच नाही.
काहीच नाही.
सूर्य नाही, चंद्र नाही, तेथे एक ढालगच निर्माण झाली.
म्हणत झाली.
तिने पाय एवढी ख्याती केली.
हां, ही केली
मग हे कसं काय झालं? म्हणजे असं झालं तुमच्या पायी
कान्होबा.
हा.
आणि तुम्ही हे काय नाही.
<laughs>
काय काय
हां
आमचे पाय निर्माण झाले.
हे तुमच्या पायी झालं, पण तुम्ही हे नाही.
हां, हे नाही.
नाही.
हे नाही.
ना ते निवृत्तीनाथ महाराज म्हणते ज्ञानेश्वर महाराजाला आपल्या सारख्या ज्ञानेश्वराला नाही,
हम्म.
देहाच्या दीपके.
कारण तुम्ही बी ज्ञानेश्वर आहेत,
हम्म.
हां.
पण तुम्ही म्हणाले की आम्ही भोजने,
हा.
तुम्ही म्हणाले की आम्ही त्या लेकराची माय
हम्म.
या पाहिजे ते, म्हणून तुम्ही माणूस आहे या गायकी खूप या गाय ऐकत नाही तुमचं पोरग. करणी करे तो पूत नाही तो रह गए मुठ्ठे उग परेशान आहे तुम्ही कोणामुळं?
मुतके मूत.
वरामुळं.
पोरामुळं. आणि हे परेशान आहे, त्याचं पोरग मेलं ना.
हम्म. हो.
देवा काय देवाच्या मनात आरोपणा.
कोणास ठाऊक.
बरं झालं तर झालं, बरं झालं पुन्हा मेलं बी.
हो.
बरं कामून असं कामून करतो देव कोणाला? हे गाणं आहे,
हम्म.
खिलौने से क्यों खेलते हो बार बार किस लिए, बना के मिटाते क्यों बार बार किस लिए.
हां. हां. इसलिए.
हा.
सिनेमाचं गाणं येते आता, याच्यावर लागत का नाही कोणाला लागत,
हो.
लाव लाग आपलं चिंतन चालू.
जाऊ द्या. तर मी सिनेमा पाहतो, मी काय सांगतो सिनेमा पाहतो, दुसरं कामच नव्हतं,
<laughs> लहानपणी. <laughs>
खायचं खेळायचं, कोणाने मालक नाही, सगळ्याचा मालक मी, इतका मालक. तर अशा रीतीनं हे जग काय आहे, हे जग जसं स्वप्न काय आहे तर तुम्हाला कळत की तुम्ही झोपाता
हम्म.
आणि तुम्हाला स्वप्न पडत आणि जागं झालं की निघून जात.
हो.
म्हणजे जे पडत तुम्ही त्याच्या पायी जे न दिसल्यामुळं स्वप्न पडतं, खोटं असतं ते.
हम्म. हम्म. हम्म.
खोटं असं.
कारण हे बी तुम्ही विचार केला तर हे बी खोटं आहे
हम्म. हो.
हं.
आणि तुम्हाला कळतं का नाही?
कळत
कळत.
मग तुम्ही कापड येत का?
नाही.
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 मग तुम्ही काय समजता?
कातड.
कातडं.
कातड.
मग हे चुका तुम्हाला शिकलेलं आहे.
हम्म.
तुम्ही कापड आहे हे कोणी शिकवलं? तुया नाही.
हम्म.
का तू काताड आहे
नाही.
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 का तू माड्याचा आहे का?
नाही.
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 हे कातड माहीत. आणि तिनं शिकवलं की मग पोट गेले तू आणि महानवरा मारी प्याप्पा. ती गपचूप बसली का?
नाही.
नाही.
तिनं पुन्हा सांगितलं तू बी माळ्याचा माय ना तू आणि त्याची आहे ना मी
<laughs>
मी कोणाची त्याची
त्याची.
तेच.
कवापासून रे?
लग्न झालं.
<laughs>
सगळे उभं राहिले इकडून तिकडून, पडला काय तरी आडवा ठेवला बडा डब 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 फटाफट वाजायला लोकांच्या आकडे गुंग झाले. अरे गुंग झाले रे. आणि हे काय म्हणते, हे माझी बायको, ही काय म्हणते, हे मानव
<laughs>
बडा बडा वाजायला
झालं. शुभविवाह.
आणि त्याला पक्कच भरलं.
शुभविवाह.
हा
शुभविवाह.
काय
शुभ विवाह.
शुभविवाह.
हा शुभ विवाह म्हणजे बनवायचा धंदा.
<laughs>
आणि ते काय म्हणते, नगर पाव करून
घर पावा बांधून.
घर पहा बांधून
घर बाबा आणि मरणादारी स्वर्णादारी
<laughs> आणि तोरणादारी या.
गेलं पाहिजे.
<laughs>
कशाला मूर्ख व्हायला आणि कशाला
मरण.
मरणार माझे कशाला जायचं?
मूर्ख व्हायला.
वेळ पाहिला
<laughs>
त्याला का काय करू?
हो.
मग असं आणि हा गायला मग खांद्यावर काय होईल?
हो. <laughs> जायचं.
आणि लग्नात खायला काय साधं सुद्धा भेटत
<laughs> चांगलं चम.
हगू यायचा तर पटकन हगू येतो, हगू येतो ते येतो आणि बिमाऱ्या बी व्हायच्या.
<laughs>
बिमारी बी होतात त्या लग्नाचं खाऊन.
ती म्हातारी आणि ती माझ्याकडे पाहत.
हा.
त्यानंतर तू का मग खराब झाले तर? आता मला माहित होत की तिच्या घरी तिच्या नाताचं लग्न होतं. मी म्हणत खराब झाली. ती म्हणे मी मी खराब नाही. मी म्हणत खेकडं खाल्ले तरी तुला सवय नाही. तिला काय वाटत?
हं.
म्हणून साधू संताकडं गेलं तर साधू संत आपल्याला माहीत असलेलं सांगत.
पाय.
तुम्ही चांगले आणि तुम्ही मरमर कामून करायला चांगलं व्हाय आणि ह्या वांद्याला चांगलं करायला त्या भरोश्यावर होतच नाही ह्याचा.
हम्म.
जसं जसं चांगलं करायला तसं तसं काय बी होत आहे का नाही?
हो.
आता ती ह्या मामाजी पहिल्यानं चलत होती, नाचत होती, आता नाचत होती का?
हो. नाही, आता हाल्या मामाने.
कारण मांड्याला मांड्या घासायला लागल्या.
आता हाल्या मामाने.
आणि ते लता मंगेशकरचं सांगितलं ना रे तो.
हो.
काय झालं?
<clears throat> शेवटच्या क्षणाला शेवटच्या क्षणाला ती म्हणली तसं
हा हा हा, काय म्हणले सांग ना, यायला ऐकत त्याच्या या ती मोठी बाई होती.
की की मा हां, की माझं एवढं ऐश्वर होतं की एका वेळेस मला ब्युटी पार्लर गेलेलं की मला दहा दहा बाया माझं केस विंचरत होत्या, मला म्हणजे लाखो रुपयाचं मेकअप करत होत्या.
मेकअप करत
आणि मी हॉटेलमध्ये गेले, पंचतारिका हॉटेलमध्ये मला जे नाही ते पदार्थ खायला भेटत होते, लाखो रुपयाचे व्यंजन होते मला खायला.
हम्म.
मी बाहेर गेलं तर मला गाडी रेडी असायची करोड रुपयाची, पण आता मला व्हीलचेअरवर घेऊन चालल्यात.
हम्म.
मी लाखो रुपयाचे माझे आता तुम्ही घरी आला तर एवढं डिझायर नाही, म्हणजे एक दीडशे स्क्वेअर फूटमध्ये माझ्या नुसत्या साड्याच आहेत, लाखो रुपयाच्या साड्या आहेत, पण मला एक गाऊनच आहे आता घालायला.
हम्म. हम्म.
मला करोड रुपयाचे माझ्याकडं प्रॉपर्टी आहे, पण मी एक रुपयासुद्धा खर्च करू शकत नाही. मला फक्त मिठाच्या खड्यावर राहावं लागेल.
हम्म.
आणि माझ्याकडं एवढं ऐश्वर असून ते माझ्या काहीच कामाचं नाही येऊ लागलं. तर मला आता कळायला लागलं आहे की सद्भावनाच फक्त आपल्याला कामा येऊ शकते, असं ती म्हणली. सद्भावना, माझ्याबद्दल जे भावना करायला लागले सद्भावना, तेच माझ्या कामाला यायचं आहे.
हम्म.
माझं हे आता मला एवढं कळालं. अगोदर मला वाटायचं हे आपल्यासाठीच आहे. मी एवढ्या चपला वा लाखो रुपयाच्या चपला वापरत होते, साड्या वापरत होते, पण हां <laughs>
अरे ती गाढ होती, ती जरी होती तर मेली काऊन मग?
हां तिला एक संताची संगत नाही झाली,
संत संगती, संताची संगत.
हा अरे गा संताचे अभंग खूप छान म्हणते,
तिला संताची संगत नाही झाली.
हो, तीच म्हणायची ना.
हो, तिचे खूप अभंग.
सुंदर ते खूप अभंग म्हणते लता मंगेशकर.
ज्ञान.
हो, भीमसेन जोशी
आणि ती तो वाचल्या पण तिचं नाव
लेख.
हो, माहिती.
सगळ्याला माहिती. आणि ती ते मोठी वीस केली ना लोकांनी,
हो,
ते काहीतरी केलं लय सात केला, पुन्हा जाळून टाकलं
हां, दवाखाना आहे तिचे. <laughs>
त्यानं झालं बा. आणि वळवळली येड्यावानी. साधू संत सांगते झाली तेव्हा कसे गुदगुल्या झाल्या आणि आता काम जाळून टाकलं.
हां,
हम्म.
हा मग याला त्याला ते बासू केल्यामुळं पहिल्यानं बासू करत
हो.
घोगरे आणून
घुगऱ्या वाटून, बाया जमा करून, सगळ्या बाया जमा करून.
हा सगळ्या बायांना तर माणसं कशा त्याचं पहिलेच मूर्ख आहे.
<laughs>
याला घुगऱ्या द्यायला की खुश झाल्या की त्यांच्या खाल्लं की लागल्या हागायला. म्हणून साधू संताचं ऐकत जावं, शिकत जावं आणि हे शिकलेलं हागत जावं. काय
हे शिकल्यालं शिकलं
साधू संताचं ऐकत जाव, शिकत जा आणि हे दुसऱ्याचं
ऐकत ऐकत आणि हे दुसऱ्याचं हागत जावं.
ऐकून हागत जाव,
हागत जावं
हागत
ऐकून <laughs>
त्याचं काय
सोडून
सोडून द्या, सोडून द्या.
मग तर तुम्हाला सोडायचं माहितीये का?
<laughs>
कसं सोडावं जमत नाही हागण्यावर.
हागल्यावानी
कधी जास काय म्हणते करणी करेल तो पूत
तुम्ही बोलल्यावर कसं सोडायचं आता लक्षात आलं ना?
होत नाही ते रे
नहीं तो रह गए मूत के मूत.
असं म्हणून साधू संतांचं लक्षात घेतलं. मग हे सगळे माणसं बसले तर ते खरे आहेत का नाही?
नाही मरेल
मरे मुर्दे.
बरं
मुर्दे
मग खरं नाही का?
खरंय.
मुर्दाड
हे सगळे मुर्दे पुढे होणार का? कोण कोण मुर्दा होणार नाही?
सगळे सगळेच.
सगळे
आत
चष्मा घालून बघ
<laughs>
तर असं शिकाव आणि ते बी विसरून जाव आणि त्याच्या पुढं हे शिकाव आणि हे बी खोट आहे. आत्ता शिकलं आणि इतक्या दिवस होता काय
नाही.
नाही
आणि पुढं बी राहायचं.
राहणार नाही.
नाही.
राहणार नाही.
म्हणून तर राहणार काय? अव्यक्त निराकार.
निराकार नाही जे आकार
नाही आकार जे तो
हा
जे तोनी चराचर हरिसी भजे.
चराचर हरिशी भजे.
ज्या त्यावर दगड आणि पाखर चर आणि आचर
हा आणि आचर
आचर
हा.
म्हणजे दगड जड
दगड चर
हा आणि जीव
आणि जीव त्याच्यावर भा भासते.
आ
स्वप्नात नाही का भासत?
बास
जत्रा.
जत्रा
हा
स्वप्नात जत्रा
भासते.
बस
कोणती जत्रा? अंबाबाईची.
हो.
पण कोकाशाच्या आई ती का देवगावच्या आई ती?
आकाशाच्या देव.
हा पंढरपूरच्या जत्राला गेल्यावर काहीतरी ऐकायला भेटत.
पुढ भेट आळ
भेटत.
आणि इकडं अंबाबाईच्या जत्रा गेल्यावर विकत द्यायला काही बी भेटत.
भेटत.
हा
विकत घ्यायला.
कुठं
आंबाबाईच्या.
आंबाबाईची गाणी.
जत्रा, सिनेमा, रात पाहणे ते खूप असतं इकडे बी.
हो, रात पाळणे.
आता या लागलं आणि पंढरपूरला बी सिनेमा पाहिला आहे ना, कोयल बोली दुनिया डोली
हो. <laughs>
समजो दिल की बोली. पंढरपूरला पाहिला आम्ही.
अरे वा.
जत्रात का?
यात्रेमध्ये
पंढरपूरच्या जत्रात ना?
कोणता पिक्चर आहे?
कोणता पिक्चर आहे? गाणंच आहे का माहिती आहे बघ.
अरे कोयल बोली दुनिया डोली समझो दिल की बोली.
वो समझो दिल की बोली.
पण कोणता पिक्चर आहे पण ते माहिती.
दिल दुनिया में फर्क है कितना, तू है कितनी भोली.
<laughs>
मला ध्यानात नाही गाणं त्या ऊपर अंबर नीचे जमीन है, इतना बड़ा घर कोई नहीं.
अरे वा.
कोणता पिक्चर आहे? आहे कोणता आहे रे पिक्चर?
आम्ही पाहिला पाहिलाच नाही महाराज.
पण पाहिला का नाही?
नाही.
पाहिला.
नाही नाही तो तो पाहिला नाही महाराज.
जुने नसून पाहिलेले मला.
प्रसिद्ध पिक्चर आहे.
<laughs>
हा? कोणता आहे रे?
मी नाही पाहिला.
त्या मोबाईलमध्ये.
नाही, नाही, तो रणके कस काय पाहिजे? तर अशा रीतीनं साधू संत सांगते अव्यक्त निराकार.
कार.
मग शरीर म्हणजे स्थूल व्यक्त, ठोकर
हम्म.
ठोकर.
ठोकर पहाडीवाणी.
पहार.
आणि सूक्ष्म मन कसं, तर म्हणजे जरा आपला
हां.
दाबन दाबन दाबनावानी.
दाब नाव दाब नावनी.
दाबनावानी सुईवानी.
सुईवानी.
सुईदान.
मग बारका बारीक ती सुई सुद्धा पुन्हा स्थूल,
हां.
फुले.
पण सूक्ष्म वेगळं, वाऱ्यापेक्षा सूक्ष्म.
सूक्ष्म. सूक्ष्म.
हां.
अरे बोलायचं नाही काय?
हां.
हे म्हणते बोलू नका मला काम हा
नाही नाही, बोला बोला. बोला म्हणाल्यात.
बोल.
बोला म्हणाल्यात.
बोला.
हो, बोला म्हणाल्यात.
त्या.
<laughs>
तू म्हणते बोलू नका.
लॉक करू आपण.
आता बोला म्हणाल्यात.
वा रे वा.
दुपारी आराम करा म्हणतात, दुपारी आराम करा.
<laughs>